हजार पंचवीस हजार काय दंड करेल तो दंड करेल. त्या गुन्ह्यामध्ये काय अटकेचे अधिकार पण आम्ही अटक नाही करणार, तुम्हाला आर्थिक दंड होईल त्या गुन्ह्यामध्ये. त्यामुळे तो आर्थिक दंड तुम्हाला कधी घ्यायचा नसेल तर आता दोनशे पाचशे रुपये देऊन तो क्लिअर करून घ्या. तुमच्या तुमच्या पण अं, आरोग्याला अपायकारक आहे ते, तुमच्या पण आरोग्याला अपायकारक आहे. आपण आपल्या घरामध्ये कधीच घाण करत नाही, तो आपलं घरच आहे. म्हणजे तुम्ही तुमचं दुकान आहे, दुकानाच्या समोर रस्त्यावरती ती घाण पडली ते उचलून काढून ठेवणं तुमचं काम आहे. नाही तर मग आता उचलून ठेवल्यानंतर परत तिथं घाण न होऊ देणं हे सुद्धा तुमचंच काम आहे, हे पण तुमचंच काम आहे. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. दुसरा विषय म्हणजे ज्यांचे ज्यांचे ट्रान्सपोर्ट अधिकृत आहेत त्यांनी त्यांचे लायसन जे आहे आमच्या गोपनीवाल्यांकडे जमा करून द्यायचे आहे किंवा आमचं लायसन अधिकृत आहे, तुम्हाला कोणी लायसन दिलं, कधी दिलं, कधीपर्यंत दिलेलं आहे, तुम्हाला लायसनला कोण परवानगी देते, याच्यामध्ये कुठं परवानगी भेटेल, ट्रान्सपोर्टच्या लायसनला कोण परवानगी देते, कोणाचा आहे तुमचं असेल अधिकृत लायसन?
आपको आ जाएगा ना, उसमें चेक कर लेना आपने जिसका लाइसेंस है।
हा नाही, कोणी दिलेलं आहे, कलेक्टर पॉवरनं दिलेलं आहे किंवा आपल्या कुठल्या डिपार्टमेंटकडनं तुम्हाला लायसन भेटलेलं आहे?
व्यवसायिक तरफ से मिलता है, व्यवसायिक तरफ से, हाँ, व्यवसायिक कर आता है.
पूर्ण वेबसाईट.